नमस्कार, hashtag Rupa's cooking and travelling तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पालक पनीर. हो, खूप सोपी आणि मस्त अशी tasty रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे पालक शिजत ठेवला आहे. आधी हा पालक गरम पाण्यातून दोन ते चार मिनिटंच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. एकीकडे पालक शिजत आहे तोपर्यंत मी इथं तेलात हे पनीरचे क्यूब कापून घेतलेले आहेत, ते गरम करून घेणार आहोत. पनीर जास्त तेलात परतून घ्यायचं नाही, दोन ते तीन मिनटं फक्त परतून घ्यायचं. जास्त परतलं तर ते रबरासारखं कडक होऊन जाईल. पनीर आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता मी थोडंसं तेल घेणार आहे. यामध्ये बटर, बटरने पालक पनीरला चव खूप छान लागते. बटरऐवजी तुम्ही साजूक तूप देखील इथे वापरू शकता. इथे मी तेल आणि बटर गरम केलं आहे. मग त्यामध्ये जिरे, मिरची आणि ठेचलेला लसूण ह्याची फोडणी करून घेणार आहे. मी इथे अर्धा किलो पनीर वापरला आहे पालक पनीरसाठी, त्यामुळे इथे मी चार मोठ्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं आवडेल तसं इथे मिरची आणि लसणाचा इथे वापर तुम्ही करू शकता. आणि लसणाची पेस्ट न वापरता तो मी बारीक ठेचून घेतला आहे, त्यामुळे पालक पनीरला चव खूप छान लागते. इथे मी छोटे चार कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते टाकलेत. आधी कांदा छान परतून घ्यायचा. कांदा भाजून झाल्यावर मी इथे दोन लाल भडक टोमॅटो घेतलेत. चांगले पिकलेले टोमॅटो इथे वापरायचे. टोमॅटो शिजत आहेत तोपर्यंत आपण हे झाकून शिजवून घ्यायचा चांगला मसाला.
कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झाल्यावर आपल्याला यामध्ये सर्व मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी गरम मसाला, यात मी गरम मसाला वापरला आहे. थोडंसं लाल तिखट, जास्त तिखट करायचं नाही कारण आपण यामध्ये मिरच्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत, म्हणून लाल तिखट जरासं कमी. मग यामध्ये धणेपूड, जिरेपूड आणि थोडीशी हळद, जास्त पण हळद नाही, थोडीशी हळद. हे सर्व मसाले एकत्र करून छान परतून घेऊया. हो, आणि इथे मी अजून मूठभर कोथिंबीर, दोन मिरच्या आणि कढीपत्त्याची पूर्ण एक कांडी, म्हणजे कढीपत्त्याची पानं, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं पूर्ण मिक्सरला वाटून घेतलं आहे. ह्याचं देखील वाटण आपण त्या मसाल्यांवरती टाकून छान परतून घ्यायचं. कढीपत्त्याने सुद्धा खूप छान आणि चव लागते आणि कढीपत्ता खूप पौष्टिक देखील असतो. चवीनुसार मीठ, मसाला परतून झाला की मग शिजवून वाटून घेतलेली पालक, हो ही पालकाची प्युरी, तीसुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत आधी मसाल्यांमध्ये आणि नंतरच आपण यामध्ये पनीर ॲड करून दोन मिनटं फक्त शिजवून घेणार आहोत. ह्या पदार्थाची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मलाई किंवा फ्रेश क्रीम. इथे तुम्ही फ्रेश क्रीम देखील वापरा किंवा आपली दुधावरची साई असते की नाही मलाई, ही देखील वापरली तरी चालते. मी इथे दुधावरची साईच वापरली आहे, खूप छान चव लागते, तुम्ही नक्की इथे वापरून ट्राय करून बघा. ते देखील ॲड करून घ्यायचं आणि थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि आता सर्वात शेवटी परतून घेतलेले हे पनीर. पनीर टाकून झाले की फक्त तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचे, एक वाफ द्यायची की आपली tasty palak paneerची भाजी तयार होते. नक्की ट्राय करा, खूप छान लागते. दिसते की नाही छान छान? काय मग कशी दिसते रेसिपी? छान ना? चला मग पटापटा सबस्क्राईब करा. खूप सोपी आहे हो रेसिपी आणि अशा छान छान रेसिपी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. चलो बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली होती रेसिपी ती. आवडला की नाही पालक पनीर? नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय बाय.